प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तीन दिवसांपासून हडपसर ससाणे नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला दगड मारून विटंबना केल्यामुळे हडपसरमधील सर्व लहान मोठ्या व्यावसायिकांनी महाराजांचा पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ आज उत्स्फूर्त बंद पाळून हडपसर बंद ठेवलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ आज सर्व शिवप्रेमी संघटनांनी एकत्र येत हडपसर गाडीतळपासून मोर्चाला सुरुवात केली. या मोर्चात छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी घेऊन सदर मोर्चा गांधी चौक मार्गे ससाणे नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ येऊन थांबला. विटंबना झालेल्या महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घालून पूजन करण्यात आलं. सदर मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं शिवप्रेमी तरुण तरुणींचा सहभाग होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ मासाहेब की जय, तसंच जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन संपूर्ण परिसर दुमदुमून सोडला. समस्त हिंदू आघाडी अध्यक्ष मिलिंद एकबोटे, ऋत्विक कुलकर्णी, गोरक्षक पंडित मोडक, भाजपचे माजी आमदार योगेश टिळेकर, समस्त हिंदू बांधवांचे महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधी रवींद्र पडवळ, ऋषिकेश कामठे, हनुमंत जाधव, मनेश घुले यांच्यासह हजारो शिवप्रेमींनी शिववंदना घेत परिसरातील वातावरण शिवभक्तिमय केलं. मोर्चाच्या ठिकाणी रुग्णवाहिका आली असता शिवप्रेमींनी काही क्षणातच रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून दिला. पुणे शहर पोलिसांच्या कडेकोट पोलीस बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. न्यूज now नेटवर्कसाठी पुण्याहून प्रतिनिधी संदीप घुले. जर वारंवार महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना होत असेल तर महापुरुषांचे पुतळे उभारणं योग्य की अयोग्य हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.